पाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. आजच्या परिपाठांतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे. मी मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे फळोबा. याची लेखिका आहे मधुप्रिया बडसल. ह्याचे प्रकाशन आहे सर्व शिक्षा अभियान. ह्याची किंमत आहे तीस आणि याची पृष्ठसंख्या आहे सोळा. हा पुस्तक फारच छान आहे आणि याचं मुखपृष्ठ तेवढंच छान आहे. याच्या मुखपृष्ठावर जो चित्र आहे आणि त्या चित्राला जे रंग दिला आहे तो रंग फारच छान आहे. या पुस्तकामध्ये फळोबा नावाची एक कथा आहे आणि ती कथा फारच छान आहे. त्यामधून आपल्याला खूप काही शिकायसारखं आहे आणि यामधले चित्रसुद्धा चित्रसुद्धा फारच सुंदर आहे. यामध्ये वेगवेगळ्या फळांची माहिती दिली आहे, जसं की आंबा. आंबामुळे आपल्याला आंबामुळे आपल्याला ए, बी, सी आणि डी हे जीवनसत्व मिळतात, हे या पुस्तकामध्ये विशेष दिलं आहे. आणि फ आंबा हा फळांचा राजा असतो ह्या हे या पुस्तकामध्ये विशेष करून दिला आहे. असे वेगवेगळे फळं आहेत की त्यांची माहितीसुद्धा या पुस्तकामध्ये दिली आहे. आणि शेवटी त्याला असा विचार येतो की मी कोणता फळ खाऊ, तेव्हा तो म तेव्हा तो सर्वच फळ घेतो आणि त्या फळांचा फळोबा असा हा फळ बनवतो. म्हणजे त्या फळांचे काही काही ओंब्या घेऊन तो त्या काही फोड्या घेऊन तो त्याचा फळोबा असा नाव ठेवतो आणि तो तसा फळ बनवतो. म्हणजे मी इतरांना संदेश देईल की आपण सर्वांना आनंदी करण्यासाठी काहीतरी उपाय केलेच पाहिजे. आपला जर एक मार्ग जर बंद झाला असेल तर हजारो मार्ग आपल्यासाठी उघडे असतात, म्हणून आपण त्या मार्गाकडे गेलं पाहिजे. तसं या पुस्तकामध्ये जो सचिन नावाचा मुलगा असतो, आपण त्याच्यासारखं झालं पाहिजे आणि आपण सर्वच फळे खाल्ले पाहिजे. हे आपल्यासाठी छान आहे आणि सकाळी दूध पण पिले पाहिजे. धन्यवाद.